महाराष्ट्र, रायगढ़ जिले के महाड़ तालुका के शिरसवने, विन्हेरे, फौजी, अम्बवड़े, वरंध, रेवतले और मुमुर्शी के चालीस किसानों ने एक्सपोजर विजिट में सक्रिय रूप से भाग लिया. कृषि महाविद्यालय आचोली में आयोजित किसान अध्ययन समूह की एक्सपोजर यात्रा प्रेरणादायी रही.
आपण बघतोय, कालपासून डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत कृषी महाविद्यालय आचोळी, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा आणि कृषी विज्ञान केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने आपण तेवीस तारखेपासून सात तारखेपर्यंत विविध पद्धतीनुसार नैसर्गिक शेतीची प्रशिक्षण आयोजित केलेली आहेत. काल आपण थेरॉटिकली काही पार्ट बघितला. आज या ठिकाणी महाविद्यालयाच्या प्रक्षेत्रावर विविध माध्यमातून डेमॉन्स्ट्रेशन, त्याच्यामध्ये आपलं बीजामृत असेल, जीवामृत असेल, अमृत गोमृत असेल किंवा दशपर्णी अर्क असेल, त्याचप्रमाणे अमृत पाणी असेल, आपलं वर्मी कंपोस्ट असेल, तर शेतकरी बंधूंनी प्रत्यक्ष या ठिकाणी लागवडही बघितलेली आहे. काही ठिकाणी आपण विविध माध्यमातून, जसं आपण प्लॅस्टिक आच्छादनाचा वापर असेल, त्याच्यानंतर रिजेस अँड फरोज असतील, ठिबक सिंचन असेल, अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी प्रात्यक्षिकरित्या आपण बघितलेलं आहे. म्हणजे नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून मुख्य हेतू तोच आहे की जी नैसर्गिक संसाधनं आहेत त्याचा योग्य त्या पद्धतीने वापर करून आपण आपली जर शेती फुलवली तर चांगल्या पद्धतीने आपल्याला त्याच्यापासून उत्पादन मिळू शकतं, जमिनीचा कस चांगल्या पद्धतीने होऊ शकतो.
डॉक्टर बालासाहेब सावंत कोकण कृषि विश्वविद्यालय दापोली संलग्न श्री भैरवनाथ निसर्ग मंडल द्वारा प्रबंधित कृषि महाविद्यालय आचोली महाड, कृषि प्रौद्योगिकी प्रबंधन प्रणाली आत्मा, रायगढ़ कृषि विज्ञान केंद्र रोहा और सोशल एन जी ओ की ओर से डॉक्टर पंजाबराव देशमुख प्राकृतिक कृषि मिशन के अंतर्गत दो दिवसीय कृषक प्रशिक्षण का दूसरा दिन चौबीस जनवरी को एक्सपोजर विजिट एग्रीकल्चर कॉलेज में हर्षोल्लास के साथ संपन्न हुआ. इस अवसर पर कृषि विज्ञान केंद्र रोहा के वरिष्ठ वैज्ञानिक डॉक्टर मनोज तलाठी, महाड़ के तालुका कृषि अधिकारी श्री भरत कदम, प्रभारी कृषि अधिकारी श्री किरण कोकारे, श्री भैरवनाथ निसर्ग मंडल के श्री वीजी चिमणकर, श्री यूपी कोकाटे, प्राचार्य कृषि महाविद्यालय डॉक्टर वैभव गिम्हवणेकर, प्रोफेसर विद्या पवार, प्रोफेसर दीप्ति भुवड़ मुख्य रूप से उपस्थित रही. किसानों को भागीदारी प्रमाण पत्र और आवश्यक अध्ययन सामग्री देकर सम्मानित किया गया. इस एक्सपोजर विजिट ने कई किसानों को प्रेरणा और नई ऊर्जा दी है. प्रशिक्षण की सफलता के लिए professor Sandeep Sakpal, professor Vitthal Ghule, professor Samruddhi Diwale, professor Priyanka Malvade और कृषि पाठ्यक्रम के छात्रों ने अथक परिश्रम लिया.
मी संतोष रघुनाथ भोसले.
इथे ये, इथे ये, इथे मध्ये.
प्रथम सांगायचं म्हणजे अ, आम्ही आमच्या विन्हेरे विभागामध्ये सोळा गट वीस वीस शेतकऱ्यांचे स्थापन करून सुरुवातीला स्वदेश फाउंडेशन मार्फत आम्ही एक company F P O company open करायचं ठरवलं होतं. त्याच्यानंतर आम्हाला कृषी खात्याकडून अशी माहिती मिळाली की सेंद्रिय गट स्थापन करायचे आहेत, आपल्याला शासनाच्या बऱ्याचशा स्कीमसुद्धा वापरता येतील. त्यामुळे आम्ही सर्व टोटल पंधराच्या पंधरा गट आम्ही से तिकडं पंचायत समितीमार्फत सेंद्रिय गटाकडे वळवली आणि त्यामार्फत आज आमच्याकडे जे काही नॉलेज नव्हतं ते आज आम्हाला इथे येऊन अनुभवायला भेटलं.
किसानों के लिए उपयोगी विषय पर नवीन गतिविधियां संचालित करने के लिए रायगढ़ विभाग में कृषि महाविद्यालय आचोली की सराहना की जा रही है.
नमस्कार, मी डॉक्टर वैभव जगन्नाथ किमोणेकर, प्राचार्य, कृषी महाविद्यालय आचोळी, महाड. आपण बघतच आहोत, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली अंतर्गत कृषी महाविद्यालय आचोळी महाड व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा तसेच कृषी विज्ञान केंद्र किल्ले रोहा या- यांच्या तांत्रिक मार्गदर्शनाखाली आपण दोन दिवसाचं शिबिर, आपण सेंद्रिय खताचं आपण शिबिर आयोजित केलं होतं. तर त्यामध्ये पहिल्या दिवसामध्ये आपली थेरॉटिकल आपलं झालं आणि दुसरा सत्र आपला होता तर ॲक्च्युली प्रॅक्टिकल होतं. तर शेतकऱ्यांना माहितीच पाहिजे की आम्ही एक आव्हान करतोय कृषी महाविद्यालयाकडून की प्रत्येक शेतकऱ्याने ॲटलिस्ट एक गुंठ्यामध्ये सेंद्रिय शेती ही केलीच पाहिजे. तर त्यामध्ये सेंद्रिय शेती करता सोबत निविष्ट आहे त्यांची कंपोस्ट खत, गांडूळ खत, दशपर्णी अर्क, जीवामृत. तसेच आपण इथं विविध पिकं घेतली. आपण कृषी महाविद्यालय आचोळीच्या फार्मवर आपण वांगे आहेत, मिरची आहेत, त्यानंतर आपला टोमॅटो आहे, नंतर गवार आहे, अं, नंतर भोपळा आहे. असे आपण जवळजवळ दीड एकरावर आपण ती भाजीपाला घेतलेला आहे. त्यामध्ये ॲक्च्युली डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट हा शेतकऱ्यांना आपल्याला इथे पाहायला भेटले. तसेच आपण कंपोस्ट, व्हर्मी कंपोस्ट तसेच दश दशपर्णी अर्क हे आपण ॲक्च्युअल प्रात्यक्षिक आपण कशी करतो ही शेतकऱ्यांना इथे भेटले. तर एकच मी आव्हान करतो की बाकी शेतकऱ्यांनी बाकीचे रसायने असतील किंवा बाकी रासायनिक खतांचा वापर करतात ते न करता सेंद्रिय शेत शेतीकडे वळणे खूप गरजेचे आहे.
नमस्कार, अ, मी प्राध्यापक स- अ, विद्या रमेश पवार, कृषी महाविद्यालय आचळोली. अ, गेले दोन दिवस अ, कृषी महाविद्यालय आचळोली आणि कृषी विभाग महाड यांच्या संयुक्त विद्यमाने आपण शेतकरी प्रशिक्षण घेत आहोत आणि आजची त्याची ही प्रक्षेत्र भेट आहे कृषी महाविद्यालयाला. अ, महाडच्या पंचक्रोशीतून, अ, महाडच्या सबंध तालुक्यातून आज शेतकरी या प्रक्षेत्र भेटीसाठी आले होते. अपेक्षा आहे ही प्रक्षेत्र भेट त्यांच्यासाठी उपयुक्त ठरली असेल आणि शेतीपासनं दूर जाणारा शेतकरी कृषी महाविद्यालयाच्या माध्यमातून परत शेतीकडे वळला जाईल अशीच ही छोटीशी उ- छोटीसं उद्दिष्ट किंवा छोटासा हेतू हा कृषी महाविद्यालयाचा सार्थकी लागला किंवा प्रशिक्षणाचा हेतू सार्थकी लागला असं मी निश्चित म्हणेन.
महाड तालुक्यातून शेतकरी कुटुंब आणि आत्ताचा शेतकरी आणि पूर्वीचा शेतकरी कसा, ह्याचा भेद कसा आहे आणि आम्ही शिक्षणाच्या क्षेत्रातून ही शेतीवाडी टाकून आम्ही पळवाट कशी काढतोय, ह्याचं तुम्ही पळवाट न करता शेती पण आपल्याकडं दुर्लक्षित होता कामा नये, ह्याचं माध्यम काल आमच्या ह्या शिक्षण क्षेत्रातून आम्हाला मिळालेलं आहे.
धन्यवाद.